पैठण तालुक्यातील आडुळ येथे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न. आडुळ प्रतिनिधी सिराज बागवान. आडुळ येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे स्नेहसंमेलन ठेवण्यात आले होते. या ठिकाणी गावातील प्रमुख मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी सरपंच बबन भावले, उपसरपंच जाहीर शेख, ग्रामसेवक पाडुळे सर, युवासेना जिल्हा प्रमुख शुभम भैया पिवळ, ग्रामपंचायत सदस्य अशफाक पठाण, अलकाताई वनकर, मोसिन तांबोळे, शेरू बागवान, नारायण पिवळ, राजू पाटील वाघ, शिवलाल काका राठोड व गावातील प्रतिष्ठित नागरिक आणि विद्यार्थ्यांचे माता पालक उपस्थित होते. या स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमात पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवून लोकनाट्य, सांस्कृतिक, देशभक्तीपर गीत तसेच विविध मराठी, हिंदी चित्रपटातील गाण्यांवर नृत्य सादर करून प्रेक्षकांची मने जिंकली. प्रेक्षकांनी या बाल कलाकारांना बक्षिसे दिली. यावेळी परिसरातील नागरिकांनी तसेच विद्यार्थ्यांच्या पालकांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी या ठिकाणी महिलांचा सहभाग लक्षणीय दिसून आला. यावेळी या कार्यक्रमात मान्यवरांचा सत्कार शालेय समितीच्या वतीने करण्यात आला. शाळेचे मुख्याध्यापक श्री मोहन सर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. GS9 news साठी कॅमेरामॅन इक्बाल शेख, GS9.
ज्यांनी आपला अमूल्य वेळ काढून इथे उपस्थित राहण्याची कृपा केलेली आहे, अशा सर्व उपस्थित मान्यवरांचे स्वागत करणे हे आपले आद्य कर्तव्यच आहे. म्हणून आता कार्यक्रमास उपस्थित सर्व आदरणीय मान्यवरांचे शब्दसुमनांनी स्वागत गीत होईल. स्वागत गीत सादर करण्यासाठी मी आमंत्रित करत आहे इयत्ता चौथीच्या विद्यार्थिनी व्यासपीठावर. बावले सर.